क्रांतिकारी जय भीम. फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज बिटरगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथे विक्की उर्फ देवानंद भारत वेडे यांनी आपली स्वतःच्या मालकीची जागा प्रकाश विठ्ठल सोळंके या दिव्यांग आणि वंचित समूहातील बांधवाला माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक माननीय आप्पासाहेब नारायणराव पाटील यांच्या हस्ते दान देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे लोकप्रिय सरपंच महेंद्रजी पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक जी एम जाधव सर, कृष्णकांत वाघमारे नेते वंचित आघाडी, उद्योजक मोहम्मद भाई शेख, भैयासाहेब सरवदे, बाळासाहेब मस्के, शिवराम गाडे, ॲडव्होकेट अविनाश कांबळे, कपिल कांबळे हे उपस्थित होते. यावेळी गावचे सुपुत्र ॲडव्होकेट संतोष वाघमारे यांचा गावकऱ्यांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. गवताची झोपडी आधी, आता आलोय बंगल्यामध्ये या भीमगीताप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श समोर ठेवून विक्की वेडे यांनी ही जागा दान केली. भाऊ भावाला फुटभर जागा सोडायला तयार नाही, बांधासाठी भांडणं होताना दिसतात. अशा जमान्यातील विक्की उर्फ देवानंद भारत वेडे यांनी राहण्यासाठी घर घिसडी समाजातील दिव्यांग आणि बेघर बांधवाला दान दिल्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे.
दानपत्र आपल्या गावातील अपंग का कामगार व बेघर असलेले प्रकाश साळुंके सोळुंके या घिसाडी समाजातील बांधवाला आपण घर देत आहोत. एक मनाचा मोठेपणा दाखवून एक बेघराला घर देणं हे गा आपल्या गावचं एक भूषण आहे. आणि त्यातले विकूचं म्हणजे देवानंद भा भारत वेडे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे की एक फुटभर जागा कोणी कुणाची सोडणार, कुणाला देणार. एक आज समाजामध्ये कौतुक आपण की बांधासाठी एक कोरभर म्हणजे फुटभर बांध कोरला, एक तास इकडे आलं म्हणून आज भांडणं होऊ लागले, खून खून पडले समाजामध्ये किंवा घराच्या शेजारा बाजूला एक त्याच्यावरून भांडणं होऊ लागले. पण एक अख्खं प्लॉट देणं, अख्खं घर देणं हे एक साधी बाब नाही आहे. एक कौतुक बाब आहे, एक मना बाब आहे, मन मनाचा एक मोठेपणा दाखवून की बाबा एक कुणाला तरी म्हणजे एक बेघराला घर द्यावं, एक चांगली आणि स्वच्छ प्रतिमेची भावना ठेवून एक या ठिकाणी देवानंद काम केलेलं आहे.
प्रजासत्ताकाचा दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या संकल्पनेतून आज आपल्या देशाला भारतीय संविधान अर्पण करण्यात आलं. तो आज आजचा हा ग्रेट दिवस आहे आणि या ग्रेट दिव दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी आमचे भाचे देवानंद भारत वेडे यांचं या ठिकाणी अगोदरच कौतुक करतो. मित्र आणि माझे गुरुजन, कार्यक्रमाचे अध्यक्ष, माफ करा, गावचे सरपंच, आमचे कायम मार्गदर्शक राहिलेले आणि ज्यांनी पिढ्या घडवायचं काम केलं, इथल्या लोकांचा जो सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक इतिहास बदलायचं काम केलं, असे आमचे आदरणीय बापू आप्पासाहेबजी नारायणराव पाटील
Rupees one thousand one hundred forty received on PhonePe.
या कार्यक्रमाला लाभले आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी घडून आला, असे आमचे बापू यांचं कायमच प्रेरणा राहिलेले आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझे मार्गदर्शक जी एम जाधव सर, आमचे मित्र royal Sheth, advocate Waghmare sir, Kamble sir, या ठिकाणच्या सर्व माझे मित्र आणि मार्गदर्शक. मित्र हो, हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, वारंवार आपले नेते कृष्णाजी वाघमारे यांनी म्हणले की हा असा कार्यक्रम दयानंद सरवदे यांच्या संकल्पनेतला आहे, तर हे साफ चुकीचं आहे. संकल्पना मांडणं किंवा संकल्पना म्हणजे हे करणं हा भाग वेगळा, परंतु त्या संकल्पनेला मूर्त रूप देण्यासाठी जो विचार गरजेचा असतो तो विचार माननीय आप्पासाहेब जाधव पाटील यांनी हा कायम दिलेला असल्यामुळं हा या विचारातून हा कार्यक्रम या ठिकाणी घडलेला आहे. ज्या देवाबाईला ज्या देवाबाईला सासरच्या घरून म्हणजे इथं म्हणजे राहावं लागलं त्यांच्या त्यांच्या काही कौटुंबिक कारणानुसार, एक मुलगा झाला आणि त्यांना राहायला घर नव्हतं, घर नव्हतं म्हणण्यापेक्षा त्यांना कुठल्याच पद्धतीचा आधार नव्हता. अशा देवाबाईचं जीवन हे सर्वांना इतिहास माहित आहे, परंतु पुन्हा एकदा डोळ्यासमोरून जात आहे. त्या देवाबाईला आप्पासाहेब पाटील आणि त्यांचे पूज्य पिताजी नारायणराव बापू असतील, माणिकराव अण्णा असतील, ह्या सर्वांनी त्या त्या काळात खायचे वांदे होते, खायचे वांदे होते, अन्न मिळत नव्हतं, काहीच मिळत नव्हतं. अशा कालखंडातला हा म्हणजे प्रवास आहे. त्या कालखंडामध्ये देवाबाई कायम आपल्या बापूच्या घरी असल्यामुळं आणि त्याची पुण्याई अशी झाली की बापू आपला देवाबाईचा एकुलता एक मुलगा भारत भारत साधू वेडे यांना आप्पासाहेब बापूंनी की देवाबाई तुझा मुलगा कुठं आहे? मुंबईला आहे. काय करतोय? सेंटरिंग बिगारी काय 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 करत असेल. तर त्या भारत वेडेला बापूंनी बोलवायला लावलं आणि बोलवायला लावून इथं काय केलेलं आहे? नोकरीला लावलेलं आहे सेवक म्हणून. म्हणजे एवढं मोठं काम कुणी केलेलं आहे? बापून केलेलं आहे. तसेच राहायला घर नव्हतं, ती घर कुणी दिलेलं आहे? ह्याच सगळ्या म्हणजे मंडळीने दिलेलं आहे. किंवा बापू असतील, माणिकराव अण्णा असतील, किंवा नारायण म्हणजे भाऊ असतील, किंवा गावातले सर्वच लोकांनी म्हणजे जे जे त्या त्या काळात होते, कालखंडात होते, त्या सर्वांनी काय केलं? आसरा देण्याचं काम केलं. परंतु बाबासाहेबांचा विचार बाबासाहेबाचा विचार घेऊन देवानंद भारत वेडे यांनी एक- एक गाव बापू चाळीस पन्नास तुमच्या कृपेने चाळीस पन्नास लाखाचं घर बांधलेलं आहे. आणि सहज गा- गाडीमध्ये गाणं लागलं की गवताची झोपडी आधी, आता आलोय बंगल्यामध्ये, नव्हती मिळत गोधडी साधी, आता झोपायला मऊ मऊ गादी. ही जी संकल्पना ती बा बाबासाहेबाचा विचार आहे, त्या विचारातून त्याने म्हणला की मामा आपल्याला गा काय करायचं आहे, गा- ग- जागा दान द्यायची आहे. त्या ती जागा दान देण्याचं मोठं काम ही केलेलं आहे. आणि हा जो इतिहास आहे, इतिहास विसरायचा नसतो, इतिहास विसरायचा नसतो. तर अ, बापूचं नेहमीच अ, या कुटुंबाला, अनेक कुटुंबाला हे राहिलेलं आहे, म्हणजे मार्गदर्शन राहिलेलं किंवा संसार बसवण्याचं काम किंवा कुटुंबाला अन्न म्हणजे अ, खाऊ पिऊ घालण्याचं किंवा.